कळवण पंचायत समिती कार्यालयातील पेसा मोबिलायझर पदावर असणाऱ्या आदिवासी महिलांकडून पेसा तालुका समन्वयक मीरा पाटील या कामाचे चेक काढण्यासाठी पैसे घेतल्याचा खळबळजनक आरोप काही महिलांनी करत त्याबाबत वरिष्ठांकडे तक्रार दाखल केली होती. त्याच अनुषंगाने पंचायत समितीचे गट विकास अधिकारी निलेश पाटील यांनी वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशाचे पालन करत महिलांची सुनावणी घेतली. परंतु पेसा समन्वयक मीरा पाटील यांच्यावर आतापर्यंत कुठलीही ठोस कारवाई न झाल्याने तक्रारदार महिलांनी नाराजी व्यक्त केली आहे. या प्रकरणी लोकशास्त्र न्यूजने थेट जिल्हा परिषद कार्यालय गाठत उपमुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा फडोळ यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की आमच्या कार्यालयातून गट विकास अधिकाऱ्यांना कारवाई करण्याचे आदेश दिले गेले आहेत. त्याबाबतचा अहवाल आला की संबंधितावर योग्य ती कारवाई करू. तसेच या प्रकरणी काय बोलल्या वर्षा फडोळ, बघा सविस्तर.
काय म्हटलं?
म्हटलं ते भाऊसाहेब 20,000 रुपयाचं
किती ते? हा, हा?
20,000 रुपयाचं ते चेक देऊ देऊ राहिला, तर म्हटलं थोडं वाढवून दे म्हटलं, मला पक्की अडचण आहे ना दवाखान्यात तेव्हा त्याच्यामुळं.
अरे हो, तुम्ही मला मागे पण कधी 2-3 वेळेस कुठे काय दिले हो? कसं काय सांगू मग मी?
हा, वाटलंच मॅडम, मी देऊन देईन.
अहो हो, पण मग तुम्ही मला मागचे पण नाही दिले, मग कसं काय सांगायचं मी तरी?
देऊन देईन हो मॅडम, आता म्हणजे भेटले का लगेच तुम्हाला मी लगेच देऊन देईन.
ठीक आहे, सांगते.
हो.
जिल्हा कार्यालयाला जिल्हा परिषदेअंतर्गत ग्रामपंचायत विभागात संबंधित कळवण तालुका पेसा मोबिलायझरबाबत तक्रार प्राप्त झाली. त्या अनुषंगाने आपण गटस्तरावर त्याची विस्तृत चौकशी कामी दोन वेळा पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्या अनुषंगाने BDOकडनं आपल्याला ज्या वेळा त्याचा सुस्पष्ट अहवाल प्राप्त होईल त्या अनुषंगाने आपण जी काही नियमोचित प्रशासकीय कार्यवाही आहे ती त्यांच्यावर प्रस्तावित करणार आहोत.
तुम्ही पत्र कधी पाठवले?
साधारणतः तक्रार अर्ज आल्यानंतर आमचे दोन पत्र, पहिलं पत्र 30/4/2024ला गेलेलं आहे. त्यानंतर 29 मे 24ला दुसरं पत्र आपण गटविकास अधिकारी कळवण यांना दिलेलं आहे.
मॅडम, तुमचं पत्र गेल्यानंतर महिलांनी त्या ठिकाणी महिलांना बोलवलं गेलं BDO साहेबांनी, परंतु त्यानंतर देखील काही कारवाई होत नाही असा देखील आरोप BDOंवर देखील केलेला आहे त्या महिलांनी. त्या संदर्भात आपण BDOंना काय सूचित कराल?
नाही, तसं काही माझ्या माहितीनुसार असं काही नाही आहे की जर कागदोपत्रांमध्ये जर त्रुटी असतील किंवा जर त्या अनुषंगाने काही ठोस जे काही डॉक्युमेंट त्यांच्या अगेन्स्ट जर आपल्याला मिळाले तर गट विकास अधिकारी त्याचा सुस्पष्ट अहवाल जिल्हा कार्यालयाला सादर करतील आणि त्या अनुषंगाने त्यांना अहवाल सादर करण्याकामी वैयक्तिक पण सूचना दूरध्वनीद्वारे आपण दिलेल्या आहेत.
मॅडम, nashik जिल्हा बघितला तर ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये महिला आता कुठेतरी आदिवासी महिला समोर येत आहेत, परंतु असे प्रकार रोखावेत यासाठी आपल्या कार्यालयाकडून काय उपाययोजना केल्या जातात?
जिल्हा कार्यालयाकडनं असे प्रकार होऊ नये यासाठी आपण ऑलरेडी जी काही कारवाई होणं अपेक्षित आहे ती करत असतो. त्या स्तरावर या अनुषंगाने तालुका स्तरावरही ग्रामपंचायत विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी किंवा माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी ह्या पण बैठकांना उपस्थित असतात आणि त्या अनुषंगाने आपण ज्या काही सुस्पष्ट सूचना प्रशासकीय अटी चौकटीत राहून देणं अपेक्षित आहे त्या आपण दिलेल्या आहे आणि कोणावरही चुकीच्या गोष्टीसाठी काही प्रेशर येणार नाही आणि कोणत्याही महिलांवर अन्याय होणार नाही किंवा इतरही कोणत्याही कर्मचाऱ्यावर अन्याय होणार नाही या अनुषंगाने आपण जी काही खबरदारी घेणं आवश्यक आहे ती तालुका स्तरावर घेण्याबाबत गट विकास अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत.
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.